हा बघा, हाच तो ओमकार. हात हात त्यानेच भाडं दिलं मला. इली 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 इली, एक नंबर. पाच हजार रुपये भरायला सांगत होते, दोनशे रुपयात सेटलमेंट केली, दोनशे रुपयात. नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि खूप दिवसानंतर आज भाडं भेटलंय. भाडं भेटले ते पण कुठे वेर्ण्याचं आहे, वेर्ण्यातून एअरपोर्ट, अंधेरी एअरपोर्टचं आहे. तर आता वाजलेत संध्याकाळचे पावणे सहा. पूर्ण दिवस गेला, काहीच भाडं नाही. मला वाटलं आजही थांबावं लागतं की काय, पण आज पावणे सहा वाजता संध्याकाळचं भाडं भेटलं आहे. ते सुद्धा मला दिलं आहे भाडं माझ्या मित्रानेच, ओमकारने भाडं दिलं आहे. तर आता भरायला मी वेर्ण्याला जातो. तर आता फेरीने जाणार नाही आहे, कारण संध्याकाळ झाली, आता फेरीला खूप गर्दी असणार, कारण आता संध्याकाळचे वर्कर्स सुटतात, त्यामुळे फेरी पूर्ण पॅक असणार आहे. त्यामुळे मी बाय रोड जातोय, फोंडा मार्गे डायरेक्ट वेर्णा. चला निघूयात. गाडी कंपनीत आत टाकली आहे. आता जवळजवळ साडेसात वाजलेत. तर ती पाठीमागे यायला सांगितली आहे. छोटासा छोटासा म्हणजे एकशे दीडशे किलोचा एकच बॉक्स आहे. तर तो आता भरणार ते लोक, वेळ नाही लागणार आहे. झालं, पेपर वगैरे सगळं झालं आहे, डॉक्युमेंट वगैरे ओके झाले. आता मागे रिव्हर्समध्ये लावतो आणि तो एक बॉक्स भरूया आणि इथून निघूया. बॉक्स लोड झाला आहे, जास्त वजन नाही आहे, एकशे अठ्ठेचाळीस किलोचा बॉक्स आहे. हा बघा, छोटासा बॉक्स आहे, हा आफ्रिकेला जाणार आहे. आणि आता मी गाडी पॅक करतो आणि मग आपण इथनं निघूया. मस्तपैकी बेल्ट मारून टाईट केलं आहे त्याला. गाडी वगैरे पॅक करून झाली आहे आता आणि पेपर पण भेटलेत. आणि हा जो लोड जाणार आहे ना, तो अंधेरी एअरपोर्टला खाली होणार आहे, तिथून साऊथ आफ्रिकेला जाणार आहे. म्हणजे कमाल आहे, आपल्या <laughs> भारतातून पण माल बऱ्यापैकी बाहेर जातो. आणि खूप छोटासा बॉक्स आहे, एकशे अठ्ठेचाळीस किलो, म्हणजे जवळजवळ एम टी गाडी असल्यासारखी आहे. त्यामुळे मस्त आरामात जायचं आहे. आणि आज निघणार नाही आहे, आता भरली, आता जवळजवळ पावणे आठ वाजलेत. आणि घरी ना आमच्या गावची jatra आहे, म्हणजे जी आंदुर्लाई देवी आहे ना, त्या देवीची jatra आहे आज. त्यामुळे मला जत्रेला पण जायचं आहे, पण आता जाईपर्यंत लेट होणार. घरची सगळी आई आणि माझी बायको वगैरे सगळी तिकडेच मंदिराकडेच असतील. पण जाऊया आपण, पोचूया घरी.
आंघोळ वगैरे करून जत्रेला थोडं एक राऊंड मारूया. चला, मी पंपावर वेर्ण्यामध्ये डिझेल टाकायला थांबलो आणि इथे ना एकाची गाडी गटारात गेली आहे बघा, तर ती काढायला त्यांना हेल्प करतो मी. माझ्याकडे रे बेल्ट आहे, तो बेल्ट लावून गाडी ओढतो. थांबा, कसं आहे, कोणाला पण हेल्प करायला पाहिजे, कारण कधी आपण पण कधी असं प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. त्यामुळे कधी वाटेत ना कोणाला प्रॉब्लेम आला तर त्यांना हेल्प करायची. त्यांची गाडी आता ओढतो, थांबा.
नहीं, निकलेगा नहीं, बेल्ट नहीं निकलेगा.
फुटलं थोडी गाडीची रस्सी तुटली. आता परत एकदा डबल करून ट्राय करतोय. हा हा गाडी चालू करायला सांग. म्हणजे इली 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 इली, एक नंबर आली गाडी. येस, गाडी आली फायनली. गाडी सोडतो, येले गाडी. हे मालक आहेत या गाडीचे आणि त्यांनी हेल्प म्हणून मला हे बघा पाचशे रुपये दिलेत आता. तर फायनली त्यांची गाडी बाहेर पडली. बरेच वेळ ट्राय करत होते, कारण डिफरन्शियल जमिनीला टेकलेला आणि एक एक टायर पूर्ण गटारात गेलेला, ढकलून सुद्धा येत नव्हती आणि आली फायनली. ठीक आहे, आता मी पाचशे रुपये जरी ते डिझेल टाकलं, आता डायरेक्ट घरी जातो. आता आठ साडेआठ वाजले, अर्धा तास माझा इथेच गेला. जाऊ दे, त्यांनी मला पाचशे रुपये असे मी नको म्हणत होतो तरी पण जबरदस्ती पाचशे रुपये त्यांनी मला दिले. ठीक आहे, अशी कोणाला वाटेत असं गरज असेल ना तर मदत करत जावं सगळ्यांनी. चला निघूया आपण आता पटापट. मी आता पेरनेममध्ये पोहोचलोय. आता इथे डिझेल टाकतो आणि इथून डायरेक्ट मग कंटिन्यू घरी जाऊया. हे बघा, हा एच पीचा पंप आहे, इथे डिझेल टाकूया.
दोन हजार सातशे चौदा रुपयाचं डिझेल बसलं. मग अशी पाचशे रुपयाचं घातलेलं मी. डिझेल टाकून झालं आहे माझं. आणि हे बघा दोन लिटर पेट्रोल पण घेतलं आहे, कारण आमच्या गावात जवळपास कुठे पेट्रोल पंप पण नाही आहे आणि ते <laughs> दहा रुपये पेट्रोल स्वस्त पण आहे, त्यामुळे दोन लिटर पेट्रोल घेतलं. चला आता डिझेल वगैरे टाकून झालं आहे, निघूयात. तिकडे पाचशे रुपयाचं आणि हे सत्तावीसशे रुपयाचं, म्हणजे जवळजवळ बत्तीसशे रुपयाचं डिझेल बसलं गाडीत. चला झिरो करतो आणि निघतो. चला बाय. आज मी ना कुडाळ मार्गे जाणार नाही आहे घरी, तर वेंगुर्ला मार्गे जो सागरी महामार्ग आहे ना, तर सातारड्यातून लेफ्ट घेऊन मी सागरी महामार्गाने घरी जाणार आहे. दाखवतो तुम्हाला. हायवेला आम्ही सातारड्यात लेफ्ट घेतला. आता हा जो रस्ता जातो ना तो सरळ सरळ शिरोडा, पहिले मळेवाड, त्याच्यानंतर आजगाव, शिरोडा, वेंगुर्ला आणि मग तो पुढे मालवणला जातो रस्ता. तर त्या रस्त्यालाच आमचं घर आहे. तर जाऊया चला. हा जो रस्ता आहे ना तो घाट रस्ता आहे, वळणावळणांचा आहे हा सागरी महामार्ग. तर आता आपल्याला ते शिरोडा वगैरे वेंगुर्ला करून घरी जायचं आहे. पण आता वाजले जवळजवळ सव्वा नऊ वाजले, तर घरी पोहोचेपर्यंत किती वेळ लागतो बघूया. आणि किलोमीटरपर्यंत सहा किलोमीटर फक्त आली आहे गाडी, तिथे पोहोचून पण किती किलोमीटर होते ते पण बघूया. तर फायनली आम्ही घरी पोचलो आहे मी आणि सव्वा दहा वाजले जवळजवळ. साताऱ्यातून आतमध्ये घुसलेलो ना त्यावेळी सव्वा नऊ वाजलेले आणि आता सव्वा दहा झाले, म्हणजे एका तासात मी इथे पोचलो. सत्तेचाळीस किलोमीटर झालं आणि आता घरी पोचलो आहे. अजून काय आई आणि <laughs> बायको वगैरे गेली नाही आहे जत्रेला, वाट बघतायत. हे बघा अयांश, बघा आमचा अयांश रेडी झालाय. अरे वा <laughs> अयांश झालात रेडी. लाईट कशाक बंद? चला मी पटापट आंघोळ करतो, आंघोळ करून मग आपण निघूया. चला तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे, जेवण केलं आणि आता आम्ही जत्रेला जायला निघतोय. आयांची पण तयारी झाली आहे, <laughs> हाय करतोय बघा तरी. तर चला जाऊया. सुचिता चल पटापट चला.
बघा हो जत्रेक.
ओ काका.
<laughs> होय होय, हे बघ मंदिराच्या अगोदरच थोडी गाडी लावली आहे आणि आता मंदिराकडे जातोय. बघा तिकडे मंदिर आहे, jatra पुढे आहे. <laughs> दशावतारी नाटक जे रात्री सुरू होणार ना, ते बघा सगळे पात्र झोपलेत. एक दीड वाजता नाटक सुरू होणार. आपण जाऊया आता. अयांची पहिलीच jatra आहे बघा. आम्ही आम्ही जत्रेक फिरतो. अयांश कुठे आलो आपण? अयांश हे अयांश कुठे आलो आपण? हे बघ काय.
बाई.
<laughs>
जातो तू जातो कॉलेजमध्ये.
हा बाप्पा बाप्पा चालले. अयांश कुठे जाऊन. तर मित्रांनो jatra वगैरे फिरून झाली, आता घरी जातो आम्ही. दीड वाजलाय रात्रीचा. चला मस्तपैकी अयांश झोपला आमचा. बघा अयांश वाटेतच झोपला. चला खरेदी वगैरे केली आहे, घरी जाऊया. आई या सावकाश, काय खरेदी केला? हे बघा सगळी जत्रेसून माणसं घरात चालली. फायनली घरी पोचलो आम्ही. चला लॉक काढूया, आता भेटूया उद्या आपण. चल जाऊ. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता सकाळ झाली आहे आणि आता मी फक्त काय करणार माहिती आहे, गाडी धुवायची आहे. गाडी धुवून वगैरे मस्तपैकी बॅग घेऊन मुंबईला जायला निघणार आहे. चला पटापट गाडी धुवूया. ती बघा गाडी तिथे आहे, पुढे घेतो थोडीशी आणि धुवून घेतो.
तर साडे अकरा वाजलेत आणि गाडी धुवून झाली आहे माझी. तर चला पटकन तयारी करतो, बघूया जेवण वगैरे काय <laughs> लवकर जर झालं तर जेवण करून निघेन, नाही तर डबा घेऊन इथून निघायचं आहे आंघोळ वगैरे करून. चला आंघोळ वगैरे करून झाली माझी आणि देवाला नमस्कार करतो बाप्पाला. आणि जेवण पण झालं ते पटकन जेवण करूया आणि मग बाहेर पडूया आपण. जेवणाला आहेत हे बघा, बांगडे फ्राय केलेत आणि फिश करी आणि राईस. पटापट जेवतो आणि निघतो. चला जेवण वगैरे मस्त करून झालंय. चल काय चला, मस्तपैकी जेवण झालंय. आता निघतोय. दुपारचा एक हां एक वाजलेत, त्यामुळे पेणमध्ये पोचायला जवळजवळ एक दीड वाजेल. हळूहळू जाणार, दिवसभर गाडी चालवणार आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. चला ये तुझी त्या कपडा कपडा घेऊन येतो. हा ओके. आता राजापूरमध्ये पोहोचलोय मित्रांनो. संध्याकाळचे चार वाजलेत. वाटेत अर्धा तास मी एक डुलकी पण घेतली मध्येच. आता पुढे ना कुठेतरी वाटूर रस्त्यात चहा प्यायला थांबूया मस्तपैकी. तर मित्रांनो आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि मी चहा पिण्यासाठी थांबलोय. आता पुढे आहे तो दाभोळ फाटा आणि साखरपा वगैरे करून आम्ही पुढे जाणार आहोत. तर दुपारी एक वाजता निघालेलो आम्ही घरून आणि आता पाच वाजलेत. चला आता पटकन चहा पिऊया. सूर्य पण मावळतीला आलाय हा बघा. आणि आता <laughs> थोडीशी थोडासा म्हणजे हवेत गारवा जाणवू लागलाय, थंड वातावरण झालंय. आतापासूनच थंडी लागायला लागली, त्यामुळे पटकन चहा पिऊया आणि मग कंटिन्यू गाडी चालवायची आहे.
चहा वगैरे पिऊन झाला आहे आता. चला आता पटापट निघूया. संध्याकाळचे आता सव्वा पाच वाजलेत. आता मी डायरेक्ट ना हे साखरपा, देवरुख सगळं संगमेश्वर, चिपळूण, त्याच्यानंतर महाड विहाड करून बघूया जेवढी जमते तेवढी चालवणार. म्हणजे जेवणासाठी कदाचित खेडमध्ये नाहीतर माणगावमध्ये थांबणार आहे मी. तर आता चला प्रवास करूया पुढे. मित्रांनो आता मी याच्यात लोटेमध्ये पोचलोय, लोटेच्या पुढे आलोय टोलजवळ. आणि ज्याने मला हे भाडं दिलं ना, जो ओमकार, तो समोरून येतोय, तर त्याची पण इंट्रा गाडी आहे. तर तो बोललो बोलला की थांब म्हणून इथे या एकत्र इथे एक चायनीज सेंटर आहे, तिथे एकत्र थांबून सूप पिऊया. येऊ दे त्याला, मी इथे थांबतो. चला इथे एक चायनीज सेंटर आहे. गाडीतनं उतरलो. कारण मगाशी ना चहा पिऊन दाभोळ फाट्याला चहा पिला सव्वा पाचला आणि तिथून जो निघालेलो नॉनस्टॉप गाडी चालवली. आता जवळजवळ साडेआठ वाजले. आता चिपळूण लोटे वगैरे क्रॉस करून मी पुढे आलो आहे. येऊ दे त्याला, मग आपण सूप वगैरे थोडं पिणार आणि मग परत पुढचा प्रवास. तो बघा आला, युटर्न मारून मागे येतोय रॉंग साईडने. रॉंग साईड नाही आला बघा ओमकार. बघा त्याची गाडी, ओमकार नाव आहे, इंट्रा गाडी आहे बघा. हाच तो ओमकार, हाच हाच त्यानेच भाडं दिलं मला.
नाव काढला दिसता माझे, माझे नाव घेतला दिसता.
हा हो. आता पटकन सूप पितो आम्ही आणि मग तो गोव्याच्या दिशेला आणि मी मुंबईच्या दिशेला. चला हे बघा सूप ऑर्डर केलंय आहे ओमकार. दोन्ही गाड्या बघा कशा लावल्यात आम्ही. सूप वगैरे पिऊन झालंय आमचं. आता आम्ही निघतो. हा जाणार गोव्याला आणि मी मुंबईला. चला जाऊया, निघूया, जाऊया मरे.
जाऊया जाऊया.
<laughs> तर मी आता ना कशेडी कशेडी घाटाच्या इथे पोहोचलोय. एरवी आम्ही कशेडी बोगद्यातून जायचो, पण आता पंधरा वीस दिवसासाठी बोगदा बंद केलाय, काहीतरी काम सुरू आहे, त्यामुळे आज आम्ही बोगद्यातून न जाता कशेडी घाटातून जाणार आहे. बघूया आता कधी पूर्ण करतात. तो बघा गाड्यांची लाईन लागली आहे. सरळ गेलो ना तर बोगद्याकडे, आणि इथून आता जुना जो रस्ता आहे कशेडी बो घाटाकडे जाणारा, तो इथून राईट घ्यावं लागणार आता आपल्याला. काहीतरी पुढं काम चालू आहे त्यामुळे थांबवलंय.
बोगदा बंद आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं, पण त्यांनी तो जे बॅरिकेड लावलेले ना ते ते काढले आणि आता बोगद्यातनं गाड्या सोडल्या ते बघा, तुम्ही दाखवतो. सगळ्या गाड्या आता बोगद्यातनं जात आहेत. बरोबर मी तिथे पोहोचलो आणि ते बॅरिकेड काढलं तिथलं सगळ्या. माझ्या अगोदर तो ओमकार आला ना, तो कशेडी बोगदे कशेडी बोगद्यातनं न येता पुरा घाट चढून आला आणि आता हे बोगद्यातनं गाड्या सोडतायत. बघूया आता सुरू असायला पाहिजे. एवढ्या गाड्या सोडल्या म्हणजे सुरूच असणार आहे. चला बघूया. साडे अकरा वाजलेत आणि मी माणगावमध्ये जेवण करून आता निघालोय. जेवण करतानाच वगैरे शूट घेतलं नाही. आता पेणमध्ये जातो आणि तिथे झोपायचं आहे मला. बघूया किती वाजता आहेत. तरी एक दीड तास अजून गाडी चालवणार मी. चला जाऊयात. आता इथे पेणमध्ये एक स्वागत धाबा म्हणून आहे आणि समोर इंडियन पंप आहे. इथे कुठेतरी गाडी लावतो धाब्यावर आणि आता इथेच झोपणार आहे मी. बघूया पार्किंग कुठे भेटते काय. पूर्ण पार्किंग फुल आहे. बघूया कुठे जागा भेटते. पंपावर जाऊ. पंपावर लाईट भरपूर असते हो. रात्रीचे दीड वाजले आणि मी पेणमध्ये पोचलोय. आता ह्या पेट इंडियन ऑइल पंपवर गाडी लावली इथे. आता इथे इथे झोपतो. सकाळी उठून मग अंधेरीला जाऊया. तिथे धाब्यावर बघत होतो पण पूर्ण फुल होती जागा, जागाच नव्हती. आता इथे पंपावर जागा आहे, इथे झोपतोय मस्तपैकी. चला पुन्हा भेटूया उद्या सकाळी. Bye bye. Good morning मित्रांनो. तर सकाळ झाली आहे <laughs> आणि जो गाडी खाली करणारा जो माणूस आहे ना त्याचा नंबर मला आत्ता भेटला आहे. त्याला कॉल केला मी. आता पेणमध्येच आहे मी. आता नाश्ता वगैरे करूया आणि डायरेक्ट अंधेरीला भेटूया आपण गाडी खाली करायला. चला, मस्तपैकी झोप झाली. <laughs> रात्री दीड दोनला झोपलेलो मी, सकाळी उठलो. भरपूर थंडी पडली आहे, उठायलाच होत नाही. चहा प्यायला या, मस्त आहे चहा. तर मित्रांनो नाश्ता वगैरे करून झाला आहे. आता पटापट अंधेरीला जायचं आहे. आता काय कुठे थांबणार नाही. रात्री डिझेल वगैरे रात्रीच टाकले गाडीमध्ये, त्यामुळे डायरेक्ट आता अंधेरीत जिथे खाली करणार ना तिथेच भेटूया. चला.
मित्रांनो, घाटकोपरमध्ये पोलिसांनी पकडलंय आणि माझी जी पेंडिंग फाईन आहे ना, पाच हजार रुपये फाईन आहे, ते आत्ताच्या आत्ता भर म्हणतायत. <laughs> बोललो एवढे पैसे नाहीच आहेत माझ्याकडे म्हटलं. साल्या लोकांनी अडकून ठेवलंय आम्हाला, पैसे <laughs> एंट्री भर नाहीतर काहीतरी दे बोलतोय. बघूया आता कितीवर सेटलमेंट होते. पाच हजार रुपये भरायला सांगत होते, दोनशे रुपयात सेटलमेंट केली. दोनशे रुपयात यायला दोनशे रुपये घेतले सकाळी सकाळी. चल तर मुंबईत ना, एकतर मुंबईत पार्किंगला जागा नाहीये, कुठे लावणार गाडी सांग बघू, सांगा बघूया तुम्ही. कुठेच म्हणजे कुठेही पार्क केली गाडी, येतात फोटो मारतात, दीड हजार रुपये फाईन. काय फालतूगिरी आहे, दीड हजार म्हणायला झाले हो, कमवायला किती वेळ लागतो तेवढे पैसे. त्या लोकांना काय दीड दीड हजार रुपये मारायला. सं खाली करायला पोचलोय मी तिथे. तर फक्त आता कुठे माहिती आहे, कार्गोला गाडी खाली नाही होणार आहे, तर गोडाऊनमध्ये होते. एक चांगली गोष्ट आहे, कारण कार्गोला मग लाईन लावा असं संध्याकाळ होते. तर आता लगेच खाली होईल, पटकन खाली करतो आणि तुमच्याशी बोलतो. ओपन करतोय गाडी. हलका आहे. तर आपली गाडी खाली झालेली आहे. आता खालसा आहे. तर फायनली गाडी खाली करून झालेली आहे. आता वाजले दुपारचे बारा. मी परवाच्या दिवशी हा प्रवास सुरू केलेला वेर्ण्यातून. त्याच्यानंतर वाटेत एका गाडीवाल्याला हेल्प केली, जत्रेला पण गेलो. काल पूर्ण दिवस गाडी चालवली. आता सकाळी सकाळी पोलिसांबरोबर थोडीशी अनबन झाली. तर हा पूर्ण प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कसा वाटला तो. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.